सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मौजे वावेघर येथे गट क्रमांक 146 व 47 मध्ये blueberry agro product private limited नामक कंपनी असून सदर कंपनीमुळे वावेघर येथील नागरिकांना जीवनास धोका निर्माण झाला आहे. सदर कंपनी आदिवासी वस्तीपासून फक्त 15 ते 20 फुटावर असून कंपनीमध्ये प्रोडक्शन केल्यानंतर कोणत्याही प्रक्रिया न करता दुर्गंधीयुक्त रसायने मिश्रित सांडपाणी सोडले जात आहे. आदिवासी पाड्यातील पाण्याची व्यवस्था दूषित झाली आहे. सदर दूषित पाण्यामुळे पाड्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच सदर कंपनीमध्ये रसायन मिश्रित पाणी कोणतीही प्रक्रिया न करता बाहेर सोडले जात असल्याने शेतीचे नुकसान होत आहे. सदर कंपनी ही पाड्यापासून 15 ते 20 फुटावर बांधलेली असून कंपनीमध्ये असलेल्या बॉयलरचा विस्फोट झाल्यास मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. मौजे वावेघर येथील ग्रामस्थ वारंवार तक्रार करून सुद्धा सदर कंपनी चालू आहे. मौजे वावेघर येथील नागरिकांनी 2019 ते 2025 मध्ये वारंवार अर्ज विनंत्या करूनही कोणतीही कारवाई झालेली नाही.
आज जो काही बिऱ्हाड मोर्चा घेऊन मौजे वावेघर येथील लोक जे आलेले आहेत, श्रमजीवी संघटना त्यांचं नेतृत्व करते. जी काही वाडा तालुक्यामध्ये कारखानदारी येते, कारखानदारीला श्रमजीवी संघटना कधीच विरोध करणार नाही. कारखानदारी जर आली तर लोकांच्या हाताला काम मिळेल, परिसराचा विकास होऊ शकतोय. परंतु अशी मानवा जीवित हानी होणारी अशी जर कंपनी वस्तीपासून कमीत कमी 500 मीटर अंतरावर व्हायला आमची कुठलीच हरकत नाही. ही जी कंपनी आहे ती फक्त फक्त 15 फुटांवर जर असेल, 15 मीटरवर जर असेल तर त्यापासून होणारा संभाव्य धोका नाकारता येणार नाही. कारण मागेच ह्या कंपनीमध्ये जो स्फोट झाला होता, आमच्या आदिवासी गरीब लोकांच्या झोपड्यांवर जे काही पावसाळ्यासाठी प्लॅस्टिक वगैरे आम्ही टाकतोय ते सुद्धा त्यावेळेस जळून गेलं होतं. म्हणून भविष्यात या कंपनीपासून धोका निर्माण होऊ शकतो आणि त्याला आमचा विरोध आहे. ही कंपनी बंद व्हावी, इतरत्र ते हलवावी आणि सुरू ठेवावी, आमची त्याला हरकत नसणार आहे. परंतु वस्तीजवळ कंपनी नको आहे.
एकंदरीत आजच्या जो मोर्चा काढला त्यामध्ये आपल्या काय मागण्या आहेत?
आमची प्रमुख मागणी जी आहे ती फक्त कंपनी जी आहे ती लोकवस्तीपासून जरा 500 मीटर अंतरावर तरी घ्यावी. कंपनी बंद केली नाही ते हरकत नाही, परंतु ती बाजूला असावी, वस्तीजवळ नसावी.
आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सागर राऊत.